आणि या ठिकाणी आपण नवी मुंबईमध्ये महिलांची राहण्याची अतिशय उत्तम पद्धत.
नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत्या 25 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील लाखो मराठा बांधवांसह या ठिकाणी नवी मुंबई शहरात येणार आहेत. त्या संदर्भामध्ये संयोजन कमिटी म्हणून आम्ही आमच्याकडून ज्या ज्या सुविधा आम्हाला करता येतील त्या सर्व सुविधा आम्ही करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एपीएमसी मार्केटमध्ये मुख्यत्वाने त्या सगळ्यांचा मुक्काम या ठिकाणी असेल. काही जागा आम्हाला कमी पडणार आहे, त्या संदर्भामध्ये आम्ही एपीएमसी मार्केट प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल किंवा सिडको प्रशासन असेल या सर्वांशी पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी आम्ही सिडको एक्झिबिशन सेंटर आहेत, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात बेलापूर ते वाशीपर्यंत जी काही मैदानं आहेत, महानगरपालिकेचे जे काही हॉल्स आहेत, हे सगळे 25 तारखेसाठी आम्हाला द्यावेत अशा पद्धतीची विनंती आम्ही या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाला केली आहे. पोलीस प्रशासनासोबत देखील बैठका झालेल्या आहेत. ट्रॅफिक संदर्भामध्ये काही मीटिंग्स आमच्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. नेमकं कशा पद्धतीने येणार गाड्या, आपल्याला कुठले रस्ते बंद करावे लागतील या संदर्भातलं काल एक प्राथमिक बैठक आमची झाली. आज आम्ही त्या संदर्भामध्ये एक बैठक घेऊन ते सगळं रोडमॅप आम्ही फायनल करणार आहोत. आणि आमच्याकडून आम्ही तयारी करत जरी असलो तरी परंतु करोडोच्या संख्येने येणारा मराठा समाज या सगळ्यांच्या राहण्याची, खाण्याची आणि सकाळची प्रात्यविधीची जी सोय आहे, मोबाईल टॉयलेट्स वगैरे असतील किंवा पाण्याचे टँकर्स असतील, या संदर्भामध्ये आम्ही महानगरपालिकेकडे त्या तशी विनंती केलेली आहे की तुम्ही ज्या काही जवळच्या महानगरपालिका आहेत सगळ्यांशी संपर्क साधून ते मोबाईल टॉयलेट, पाण्याचे टँकर, पिण्याचं पाणी ही सगळी सुविधा आम्हाला येत्या 25 तारखेला आणि 26 तारखेला सकाळी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना एक जॉईंट मीटिंग एपीएमसी प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं सिडको प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल आणि जे संयोजन टीम आहे नवी मुंबईची यांच्यासोबत एक जॉईंट मीटिंग घेण्याचा आम्ही त्यांना खरं तर मागच्या आठवड्यामध्ये विनंती केली होती. अजूनपर्यंत त्या संदर्भामध्ये कुठलाही आम्हाला खरं तर तसा निरोप आलेला नाहीये किंवा महानगरपालिकेसोबत आम्ही जो पत्रव्यवहार केलेला आहे त्या संदर्भात महानगरपालिकेशी तसं काही आयुक्तांशी आमचं थेट भेट अजूनपर्यंत होऊ शकली नाहीये. मागच्या आठवड्यापासून आम्ही प्रयत्न करतोय. मेडिकल संदर्भामध्ये आरोग्य विषयक जे आहे त्या संदर्भामध्ये MOH जे आहेत आपले डॉक्टर प्रशांत जवादे यांच्यासोबत एक मीटिंग झाली, परंतु इतर ज्या नागरी सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये कुठलीही अजून चर्चा त्यांच्याबरोबर झालेली नाहीये. त्यामुळे आज आम्ही खरं तर द्विधा मनस्थितीत आहोत. आम्हाला असं वाटतंय कुठेतरी सरकार हा मोर्चा जो आहे हा मुंबईत जाऊ द्यायचा नाही का?
हा मोर्चा सरकारला दडपून टाकायचा आहे का, म्हणून हे प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही का, असा प्रश्न आज आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. आणि म्हणून आज जे काही नवी मुंबई शहरामध्ये आम्ही केलेलं नियोजन आहे समाज म्हणून आणि इतर जे महानगरपालिकेकडून आम्हाला जी अपेक्षा आहे सहकार्याची, त्या संदर्भात आम्ही ही पत्रकार परिषद आज घेतली. आणि आजही आम्हाला विश्वास आहे की सरकार हे कुठेतरी आम्हाला मदत करेल, महानगरपालिका प्रशासन आम्हाला मदत करेल आणि करोडोच्या संख्येने येणाऱ्या बांधवांची या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची काळजी या राज्याचे मालक पालक म्हणून हे सरकार घेईल आणि हे महानगरपालिका घेईल असा आम्हाला आजही विश्वास आहे. आज बघूया, आज जर त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स आला तर आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला कळवू.